श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा, kartikpornima तसेच देवदिवाळी देखील उद्या आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस स्नान कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ त्याला मिळते. या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार kartikpornima शुक्रवारी 15 नोव्हेंबरला आहे. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सव देखील साजरा करतात. कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करा, शक्य नसल्यास मंदिरात दीपदान करावे. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण देखील करता येते. आता या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. या दिवशी देवदिवाळी देखील आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकटे येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीची देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी या दिवशी आपण कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण या दिवशी आवर्जून करायची आहे. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर स्प्रे करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती आपल्या घराच्या बाहेरच राहते. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं उंबरठ्यावरती आपण लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. मग 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना मध्ये होल छिद्र नसावं अशी पाने घ्यावी. त्यानंतर एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलांचं तोरण बनवून घ्यायचं आहे.
प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभकामे ही होत असतात. त्यानंतर प्रत्येक फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असं आंब्याच्या पानांचं तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये बाहेरून जरी एखादी व्यक्ती आली, तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जरी नकारात्मकता असली तरी पण ती व्यक्ती घरामध्ये येताना सकारात्मकताच घेऊन येत असते. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण आपण या दिवशी दरवाजावरती जरूर लावायचं आहे. तोरण बनवणे शक्य नसेल तर आंब्याची थोडीशी डहाळी जरी दरवाजावरती लावली तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एका फुलाचा उपाय करायचा आहे. आपल्याला एक फूल सकाळीच घरात आणायचं आहे. ते फूल म्हणजे गोकर्णीचं फूल. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलांचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत देखील केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये संचार करते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. गोकर्ण फुलाचे फायदे धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. त्यामुळे सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. तर आपल्याला हे गोकर्णाचं फूल घरी आणायचं आहे. आता घरी आणल्यानंतर आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. तर आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण 2 थेंब गोमूत्र टाकावं आणि त्या हळदीने त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला मातीची पंती किंवा कणकेचा दिवा बनवायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून तुम्ही कणकेचाच दिवा बनवावा, कारण की कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूपच टाकायचं आहे. तसेच एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. तसेच एक हिरवी वेलची देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता तुम्ही जर मातीची पंती घेतली असेल तर त्यामध्ये आपण हळद टाकायची आहे आणि कणकेचा दिवा घेतला असेल तर कणिक मळत असतानाच आपण त्यामध्ये थोडीशी हळद ही टाकायची आहे. आता दिव्यामध्ये लवंग आणि हिरवी वेलची टाकल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे गोकर्णीचं फूल घेतलं होतं ते फूल आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे.
आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त जर उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक फरक बघायला मिळत नाही. पण आपण उपायांसोबत जर सेवा देखील केल्या तर आपल्यावरती माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच असतो. तर आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे आणि कनकधारा स्तोत्र 1 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्हाला हे म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण श्रवण करताना देखील आपण ते फूल आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. माता लक्ष्मी समोर बसूनच आपण हे श्रवण करायचं आहे. तसेच आता महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर आपण ते फूल आपल्या हातामध्येच राहून द्यायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये मुलांचा आजारपण आहे, जे काही आहे ते तुम्ही सांगावे. घरामध्ये गरिबी आहे, दारिद्र्य आहे, कर्ज खूप वाढले आहे किंवा घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद झाले आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचं आहे. त्यानंतर ते फूल आपण माता लक्ष्मीसमोर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. अगदी त्याची तुम्ही पोटली बनवू शकता. हे फूल माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपण दिवसभर तसंच राहून द्यायचं आहे. म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवसभर तुम्ही तिथेच तसंच राहून द्यावं. आणि जर तुम्ही सायंकाळी जर हा उपाय केला असेल, संध्याकाळी जर हा उपाय केला असेल 6 नंतर, तरी पण आपल्याला ते फूल तिथंच राहून द्यायचं आहे. सकाळी केला असेल तर ते फूल आपण सायंकाळी तिथून उचलायचं आहे आणि सायंकाळी जर हा उपाय केला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे फूल तिथून उचलायचं आहे. आता हे फूल उचलल्यानंतर ही पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवू शकता. जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे आपल्याला हे फूल ठेवायचं आहे किंवा अगदी तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये जरी हे फूल ठेवलं तरी पण माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती असतो व आपल्या घरामध्ये पैसा हा सतत येत असतो. आपल्या घरामध्ये कधीही दुःख, दारिद्र्य, गरिबी येत नाही अशी मान्यता आहे. तसेच आपण गोकर्णीचं झाड देखील या दिवशी घरामध्ये लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. गुरुवारी किंवा शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णी लावणे खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती देखील मजबूत होत असते. आता हा जो काही फुलाचा उपाय आहे तो तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा घरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.